मुंबई हे शहर केवळ एक महानगर नाही, तर प्रत्येकाच्या हृदयाशी जोडलेलं एक अनोखं ठिकाण आणि आठवणींचं भांडार आहे. या शहरात राहणाऱ्या प्रत्येकानं लहानपणी या एका खास ठिकाणी आवर्जून भेट दिली असेलच, जिथं लोक एकत्र येऊन आपल्या लहानपणीच्या आनंदाच्या गोष्टी सांगत असतात. कारण मुंबई या शहराशी प्रत्येकाची काही ना काही आठवण ही जोडलेली असतेच. मग ते मरीन ड्राईव्ह असो किंवा चौपाट्या असो, या सगळ्या गोष्टी म्हणजे मुंबईकरांसाठी जिव्हाळ्याचा विषय असतो. त्यात मुंबईकरांना सिंड्रेलाच्या बुटापेक्षाही जास्त जिव्हाळ्याचा विषय असतो तो म्हणजे mhataricha boot. मुंबईच्या हँगिंग गार्डन्समध्ये असलेल्या म्हातारीच्या बुटाबद्दल प्रत्येकाच्या मनात एक विशेष कुतूहल असतंच नाही का? अशीच एक पिढी या शहरात असणाऱ्या म्हातारीच्या बुटाला पाहूनच मोठी झाली आहे आणि नवी पिढी सुद्धा तेवढ्याच कौतुकानं या बुटाबाबत आकर्षित आहे. परंतु हा बूट नेमका बांधला कोणी आणि याचा शिल्पकार नेमका आहे तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मुंबई या शहराशी प्रत्येकाची एक ना एक आठवण ही जोडलेली असतेच. हे शहर केवळ व्यापारी केंद्र नसून प्रत्येक गल्ली, रस्ते, पार्कमध्ये या शहराच्या जीवनाचं अनोखं रूप आपल्याला दिसत असतं. मुंबईतील प्रत्येक कानाकोपऱ्यात एक अशी जागा आहे जी एखाद्या पिढीसाठी खास ठरलेली आहे. त्यातलंच एक ठिकाण म्हणजे दक्षिण मुंबईच्या मलबार हिल परिसरातील kamala nehru park आणि तिथं असणारा mhataricha boot. हे एक ऐतिहासिक, रोमांचक आणि जुन्या आठवणींना उजाळा देणारं ठिकाण आहे. एक होती म्हातारी आणि ती एका भल्या मोठ्या बुटात राहायची. ही गोष्ट तर लहानपणी आपण ऐकली असेलच. एवढंच नाही तर या म्हातारीच्या दंतकथा अजूनही तितक्याच प्रसिद्ध आहेत. mhataricha boot ही एक अशी जागा आहे जिथं अनेक पिढ्यांनी आपल्या शालेय सहलींचं, सुट्टीतील भटकंतीचं सुख घेतलंय. विशेषतः कमला नेहरू पार्कमध्ये असलेल्या या बुटाची कल्पना लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठीही आकर्षक ठरते. बूट हा इतका मोठा असावा की त्यात एक म्हातारी बसते अशी लोककथा आहे, ज्या गोष्टीला mhataricha boot असं नाव मिळालंय. आणि त्या बुटाला पाहून अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे हा बूट नक्की कोणत्या म्हातारीचा आहे? आणि या कथांमध्ये एक गोड भावना, जादू आणि पिढ्यानपिढ्या सांगितल्या गेलेल्या गोष्टींचं मिश्रण आहे. खरं तर mhataricha boot ही एक शालेय सहलींची निवडक जागा आहे, जिथे लहान मुलं एकमेकांना त्याची कथा सांगतात आणि मोठ्या लोकांना त्यांच्या लहानपणीचा अनुभव आठवतो. असे काही नॉस्टॅल्जिक करणारे क्षण या म्हातारीच्या बुटाशी प्रत्येकाचे आहेत. परंतु या बुटाची रचना नेमकी केली तरी कोणी? तर 1952 साली मुंबई महानगरपालिकेचे इंजिनियर सोली आरसीवाला यांनी लोकांच्या आठवणींचा भाग असलेल्या या सुंदर बुटाची रचना केली.
सुरुवातीला पिवळ्या रंगात असलेला हा भला मोठा बूट तर लहान मुलांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदूच ठरला. हा बूट इतका प्रसिद्ध असण्याचं कारण म्हणजे आतल्या पायऱ्यांनी या बुटाच्या वरच्या भागात जाता येत असे आणि या वरच्या भागात जाऊन तिकडच्या एका लहानशा खिडकीतून आजूबाजूचा संपूर्ण नजारा उंचावरून पाहायला मिळायचा. त्यामुळं आजही कित्येक जण काळासोबत जीर्ण झालेल्या या म्हातारीच्या बुटाजवळ आपलं बालपण शोधतात. सध्या या म्हातारीच्या बुटासोबत एक व्हिडिओ देखील प्रसिद्ध झालाय, तो म्हणजे ग्राफिक आर्टिस्ट ओंकार पाटील याचं mhataricha boot या ऐतिहासिक ठिकाणावर काढलेलं चित्र सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलाय. इंस्टाग्रामवर एक पोस्ट करत तो म्हणाला की तुम्ही या mhataricha boot तर बघितला असेलच, पण तुम्ही कधी म्हातारी बघितली आहे का, असा प्रश्न त्याने विचारला आणि त्याच्या या विचारांनी आणि चित्रानं अनेकांना विचार करण्यास भाग पाडलं. या पोस्टला सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पसंती देखील मिळाली, ज्यामुळे ओंकारच्या कलेला एक वेगळीच ओळख देखील मिळाली आहे. mhataricha boot या प्रसिद्ध ठिकाणावर चित्र काढण्याची प्रेरणा ही त्या ठिकाणाशी असलेल्या गूढ आणि ऐतिहासिक कनेक्शनमुळे त्याला मिळाली. म्हातारी चितारायची होती, मग ती मुंबईशी संबंधित हवी असं त्याचं म्हणणं होतं आणि त्यानुसार त्याच्या या चित्रामध्ये त्यानं म्हातारीचं रूप अनोख्या पद्धतीनं साकारलंय. चष्मा, दागिने आणि इतर काही खास गोष्टी त्याच्या चित्रात अशा प्रकारे उतरवल्या की त्या म्हातारीच्या व्यक्तिमत्वाला एक अद्वितीय आणि विलक्षण रूप प्राप्त झालं, ज्यामध्ये जसजसं आजीबाईंचं रूप साकारलं जातं तसतसं त्या छोट्या मुलांच्या चेहऱ्यावर असलेला उत्साह आणि कुतूहल आपल्याला पाहायला मिळतं. लहान मुलांचा तो आनंद आणि त्यांच्या नजरेतील चमक पाहून आपल्याला पण त्या जुन्या बुटाशी जुळलेली गोष्ट पुन्हा समजून घ्यावीशी वाटते. अशा प्रकारे या व्हिडिओमुळे लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांमध्ये एक भावनिक जडणघडण आपल्याला पाहायला मिळते. हा बूट केवळ एक ऐतिहासिक ठिकाणच नाही, तर त्याच्या मागे असलेल्या अनेक गोष्टींनी अनेकांना एकत्र आणलंय. 2017मध्ये ओंकार मुंबईत आला आणि शिक्षणाच्या निमित्तानं त्याने शहराच्या विविध स्थळांची सफर केली. त्याला लक्षात आलं की मुंबईचा चेहरा वेगवेगळ्या वेळी निराळा दिसतो. मुंबईत प्रत्येक वेळी असं एक वेगळं रूप असतं, ते त्या शहरातील लोकांच्या जीवनशैलीत आणि वास्तुकलेत परावर्तित होतं. आणि याच विचारातून ओंकारनं सायकलवर मुंबईची सफर करण्यास सुरुवात केली, ज्यामुळे त्याला शहराचा एक वेगळा आणि नवा दृष्टिकोन पाहायला मिळाला. सायकलवरून प्रवास करताना शहराच्या विविध कोपऱ्यातून जाताना ओंकारला अनेक कलात्मक कल्पना सुचू लागल्या, ज्या त्यानं आपल्या चित्रातून साकारल्या. ओंकार पाटीलनं त्याच्या कलेतून, त्याच्या चित्रातून मुंबईच्या विविधतेला आणि त्याच्या ऐतिहासिक स्थळांना आणि त्या शहराच्या जीवनशैलीला अनोख्या पद्धतीनं दर्शवलंय. त्याच्या कला आणि त्याच्या अनोख्या दृष्टिकोनामुळं त्याच्या कामाला एक वेगळीच ओळख मिळाली आहे. ओंकारच्या अशाच काही आर्टवर्कची झलक आपण पाहूया. हा व्हिडिओ केवळ एका ऐतिहासिक ठिकाणाची जादू नाही, तर मुंबईतील एका अनोख्या आणि भव्य परंपरेचा भाग आहे, जो आजही लोकांच्या मनामध्ये एक खास जागा राखतो.
त्यामुळं जर तुम्ही कधी मलबार हिल परिसरात गेला असाल तर mhataricha boot हे एक नक्कीच असं ठिकाण असेल ज्याला भेट दिल्याशिवाय तुम्ही परत आलात असं होणंच कठीण आहे. या ठिकाणावर असलेली लाडाची आजीबाई खरंच एक सुंदर प्रतीक आहे, जी प्रत्येक वयाच्या व्यक्तीला आकर्षित करते. तिच्या अस्तित्वात एक नवं साहस, एक नवा उत्साह आणि एक लहान मुलाच्या मनात असलेलं कुतूहल आहे. ओंकारनं साकारलेल्या या विविध आर्टवर्कची झलक तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.